मंडळी, सध्या मानवांवरती बिबट्या आणि वाघांचे मोठ्या प्रमाणात हल्ले वाढत आहेत. त्यामुळे दररोज कुठल्या ना कुठल्या ठिकाणावरून बिबट्याच्या हल्ल्याची बातमी आपल्या कानावर पडते. शेतामध्ये, जंगलाच्या बाजूला किंवा झाडांमध्ये किंवा कमी वस्तीच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत आहेच. शिवाय शेतामधून शाळेत जाणारी लहान मुले, कामावरती जाणाऱ्या बायकांमध्ये आणि पाळीव प्राण्यांवरती हल्ल्याची मोठी शक्यता आहे. तर मंडळी, आज आपण बिबट्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करायचे, अचानक बिबट्या किंवा वाघ समोर आल्यास काय करावे आणि बिबट्याने किंवा वाघाने आपल्यावर हल्ला करूच नये त्यासाठी आपण काय खबरदारी घ्यावी या संदर्भात माहिती घेणार आहोत. एवढंच काय, एक असा जालिम उपाय सांगणार आहे की बिबट्या हल्ला करण्याऐवजी स्वतःचा जीव वाचवत पळाला पाहिजे. तर मंडळी, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सुरुवातीला बघूयात की वाघ किंवा बिबट्या माणसांवरती हल्ला नेमका कधी आणि केव्हा करतो. नरभक्षी सोडल्यास अन्य कुठलाही वाघ किंवा बिबट्या एकाएकी हल्ला करीत नाही. काही घटना यास अपवाद वगळता अशी उदाहरणे फारच कमी आहेत. परंतु तुमचा सामना समोरासमोर बिबट्याशी झालाच तर तुमच्याकडे स्वतःच्या बचावासाठी बरेच काही करण्यासारखे असते. सामान्यपणे बिबट्या आपल्यापेक्षा लहान दिसणाऱ्या जीवांवरच हल्ला करतो. त्यामुळे बिबट्या समोर आल्यास चुकूनही खाली बसू नका. बिबट्या समोर आल्यास मनुष्य घाबरून पळू लागतो आणि बिबट्याची इच्छा नसतानाही त्याच्यातील शिकारी वृत्ती जागी होऊन तो तुमच्यावर झडप घालतो. मंडळी, तुम्ही कितीही वेगाने पळ काढला तरी काही क्षणातच तो तुम्हाला गाठू शकतो. विशेष म्हणजे कुठलाही वाघ किंवा बिबट्या आपल्या शिकारीवर पाठीमागूनच हल्ला करतो. त्यामुळे यांच्याशी सामना झाल्यावर पाठ दाखवून पळणे म्हणजे स्वतःला मृत्यूच्या दारी झोकून देण्यासारखे असते. जंगलात फिरताना मुखवट्याचा वापर करणे खूपच हिताचे ठरते. मुखवट्यामुळे वाघ किंवा बिबट संभ्रमात पडतो आणि तो कितीही भुकेला असला तरी दोन चेहरे पाहून वाघ किंवा बिबट्या तुमच्यावर हल्ला करण्याचे सोडून पळून जातो. मंडळी, आता बघूयात की बिबट्या मानवी वस्तीच्या जवळ का येत आहे. बिबट्या कुठल्याही वातावरणात स्वतःला सहज जुळवून घेतो. शहर अथवा गावाजवळ अस्वच्छता असल्यास तेथे वावरणारे डुकरे, कुत्रे यांच्या रूपाने खाद्य उपलब्ध होत असल्याने बिबट्याचा मानवी वस्त्यांजवळ वावर वाढत आहे. बिबट्याचे सर्वात आवडते खाद्य म्हणजे कुत्रा आणि कुत्रा हा मानवी वस्तीच्या जवळ राहत असल्यामुळे भक्ष्याच्या शोधात बिबटे मोठ्या प्रमाणात मानवी वस्तीजवळ ठाण मांडून बसत आहेत. तर मंडळी, आता बघूयात की अचानक बिबट्या समोर आल्यास काय करावे जेणेकरून बिबट्या तुमच्यावर हल्ला करण्याऐवजी तो स्वतःचा जीव वाचवून पळून जाईल. एक नंबरचा उपाय आहे तो म्हणजे शांत राहणे. अचानक बिबट्या समोर आल्यास शांत राहा. दोन्ही हात मोकळे सोडून ताट मानेने उभे राहा. घाबरू नका आणि पळून जाण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. पळाल्याने बिबट्याचे लक्ष वेधले जाऊन त्याच्यातील शिकारी वृत्ती जागी होते आणि तो तुमच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न करतो. दोन नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे पाठ दाखवू नका. मंडळी, बिबट्या किंवा वाघ भक्ष्यावर पाठीमागून हल्ला करतात, त्यामुळे समोर उभे राहून डोळ्यात डोळे घालून त्याच्यापेक्षा जास्त बलवान असल्याचे भासवा. त्यामुळे बिबट्या किंवा वाघ बलवान प्राण्यावर कधीही हल्ला करत नाहीत. तीन नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे आवाज काढणे. बिबट्या किंवा वाघ नेहमीच लहान प्राण्यांवरती हल्ला करतात, त्यामुळे उंच दिसण्याचा प्रयत्न करा. शिवाय मोठ्याने आवाज काढणे, शिट्टी वाजवणे, हातात काठी ठेवणे, एकटे असल्यास मोठ्याने ओरडून बोलत राहणे, काम करत असल्यास किंवा जंगलातून जात असल्यास मोबाईलवरती मोठ्याने संगीत लावल्यास बिबट्या किंवा वाघ पळून जातो. त्यानंतर आहे हल्ला परतवून लावा. मंडळी, अचानक समोर बिबट्या आल्यास जर तो जमिनीला शेपूट नेहमी लावत असेल तर समजून जा की तो तुमच्यावर हल्ला करण्याच्या पावित्र्यात आहे. त्यामुळे घाबरून न जाता दगड, काठी, तीक्ष्ण हत्यारे, धारदार वस्तू म्हणजेच कुठल्याही वस्तूने हल्ला करा. त्यामुळे बिबट्या हल्ला करण्याऐवजी तो पळून जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे मंडळी, आपली स्वतःची मान सांभाळणे. बिबट्या किंवा वाघ हा प्राण्यांवरती त्याची मान आपल्या जबड्यात पकडून त्याला शिकार करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जर तुम्ही अशा क्षेत्रामध्ये राहत असाल तर मानेला नेहमीच काही ना काही गुंडाळून त्याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करा. मंडळी, त्याच्या पलीकडेही जाऊन आपल्या वस्तीजवळ किंवा घराजवळ वाघ किंवा बिबट्याच येऊ नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे ते बघूयात. आपल्या घरापासून किमान वीस ते पंचवीस फूट अंतरावर पिकाची लागवड करा. त्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूस ओपन स्पेस राहिल्यामुळं आपल्या घराच्या संरक्षणाविषयी आपल्याला पूर्ण अंदाज येतो. त्यानंतर शेतात घराजवळ पुरेसा उजेड ठेवणं अत्यावश्यक आहे. उजेड असल्यास बिबट्या किंवा वाघ शक्यतो माणसांजवळ किंवा घराजवळ येत नाही. त्याचप्रमाणे घराला जितकं मोठं कंपाऊंड करता येईल तितकं तुम्ही केलं पाहिजे. त्याचबरोबर घराच्या बाहेर पाळीव कुत्रे बांधून न ठेवणे. कुत्र्याच्या वासाने बिबट्या घराकडे येतो. मोकळे कुत्रे प्रतिकार करू शकतात, मात्र बांधलेले कुत्रे प्रतिकार करू शकत नाहीत. त्यामुळे ते शिकार करायला सहज सोपे जाते. त्याचबरोबर घराचे संरक्षण करण्यासाठी झाडे, अडगळीच्या वस्तू अशा काहीही ठेवू नयेत, जेणेकरून बिबट्या तिथं दबा धरून बसेल. मंडळी, जनावरे असतील किंवा इतर पाळीव प्राणी असतील तर त्यांना नेहमीच शेड किंवा त्यांना बांधण्याची उत्तम व्यवस्था करा, जेणेकरून ते बिबट्याच्या सहज आवाक्यात येणार नाही आणि त्याच्यापासून आपलेही आणि प्राण्यांचेही संरक्षण होईल. त्याचबरोबर लहान मुलांची अधिक काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लहान मुलांवरती बिबट्या मोठ्या प्रमाणात हल्ला करतात. त्याचबरोबर बाहेर जाताना हातात काठी ठेवावी, काठीला घुंगरू बांधावे, जेणेकरून बिबट्या पळून जाऊ शकतो. वन्यजीव रक्षक काय सांगतात की बिबट्याचे आवडते खाणे म्हणजे कुत्रे आणि कुत्रे हे मानवी वस्तीजवळ जास्त असतात, त्यामुळेच बिबट्याचा वावर त्या परिसरात अधिक वाढतो. तर मंडळी, ही जर माहिती तुम्हाला आवडली असल्यास सगळ्यापर्यंत शेअर करा.